निवडणुकीला सुरुवात होण्यापूर्वी म्हणजे 6 महिने आधी आम्ही याच चॅनलवरनं सांगितलं होतं की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये पैशांचा अक्षरशः पाऊस पडणार आहे. त्यामागचं कारण असं होतं की पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार अब्जाधीश असणार आहेत. त्यांची प्रॉपर्टी त्यांनी अर्जामध्ये जरी कोट्यावधी रुपये दाखवली असली तरी हे सगळे उमेदवार हे अब्जाधीश आहेत आणि हे एकदा उभे राहिले की निवडून येण्यासाठी ते मतदारसंघामध्ये पैशांचा पाऊस पडतील. आता जशी उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाली तस तशी त्यांची प्रॉपर्टी ही जाहीर व्हायला सुरुवात झाली. माझ्या हातामध्ये सुरेश गोपीनाथ म्हात्रे अर्थात बाळ्यामामा म्हात्रे यांचं सत्य प्रतिज्ञापत्र अर्थात ॲफिडेव्हिट आहे आणि या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी त्यांची प्रॉपर्टी ही डिक्लेअर केलेली आहे. 2019लाही त्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता, त्यावेळेस त्यांनी प्रॉपर्टी दाखवली होती 15 कोटी 19 लाख रुपये. 5 वर्ष झाली, या 5 वर्षामध्ये त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये 68 कोटींची वाढ झालेली दिसते. म्हणजे आत्ता त्यांनी जो फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्ममध्ये त्यांनी त्यांची प्रॉपर्टी दाखवलेली आहे 83,35,64,933 रुपये. म्हणजे 5 वर्षात 68 कोटी रुपयांची वाढ झालेली दिसते. बाळ्यामामा म्हात्रे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उभे आहेत आणि त्यांची लढत जी होणार आहे ती भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांच्याशी. तर कपिल पाटील यांच्या तोडीस तोड ही त्यांची प्रॉपर्टी आहे असं दिसतंय. आपण बघूया त्यांच्याकडे किती प्रॉपर्टी आहे. ते दाखवत आहेत की माझ्याकडे रोख रक्कम 11,05,000 रुपये आणि माझ्या पत्नीकडे 5,41,000 एवढी रोख रक्कम आमच्या हातामध्ये. त्यांची जंगम मालमत्ता आहे 56 कोटी 86 लाख. पत्नीची जंगम मालमत्ता आहे 3 कोटी 56 लाख. स्थावर मालमत्ता आहे 26 कोटी 49 लाख आणि पत्नीची 20 कोटी 13 लाख. बाळ्यामामा म्हात्रे यांच्यावर एकूण 71 कोटी 58 लाख रुपयांचं कर्ज आहे. त्यांच्या पत्नीवर 3 कोटी 37 लाखांचं कर्ज आहे. वारसा हक्काने बाळ्यामामा यांच्याकडे 11,22,000 आलेले आहेत, तर 9 लाखांची प्रॉपर्टी ही पत्नीकडे आलेली आहे. बाळ्यामामा यांच्या खूप साऱ्या जमिनी आहेत, म्हणजे खरं तर त्यांचा त्यांनी व्यवसाय दाखवला आहे तो जमिनी खरेदी आणि विक्री करणं हा दाखवलेला आहे. त्याच्यामुळं त्यांच्याकडे ज्या जमिनी आहेत त्या भिनार, दापोडे, दिवे अंजूर, दुधनाली, गुंदवली, करंजोली, लोणाड, मानकोली, निंबवली, पिंपलनेर, कोण, काल्हेर, कारिवली, उमरोली, म्हणजे अगदी ठाणे जिल्ह्यातील अर्धे अधिक तालुक्यांमध्ये त्यांची प्रॉपर्टी आहे. त्यांची पत्नीची तलवली, शहापूर, कोळशेत इथे प्रॉपर्टी आहे. गुंदवलीला त्यांचं घर आहे, घनसोलीला आणि खारेगावला त्यांचे फ्लॅट्स आहेत. बाळ्यामामांचं जे शिक्षण आहे ते शिक्षण 12वी पर्यंत झालेले आहे. म्हणजे BNN कॉलेजला त्यांचं शिक्षण झालेलं आहे, त्यांच्यावर कोणताही गुन्हा नाही आहे. म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा कुठल्याही पोलीस ठाण्यामध्ये नोंद झालेला नाही. त्यांच्याकडे महागड्या गाड्या आहेत, म्हणजे BMW आहे, मर्सिडीज बेंझ आहे, रेंज रोवर आहे, फॉर्च्युनर आहे, वॉल्वो आहे. पत्नीकडे ही फॉर्च्युनर आणि स्कॉर्पिओ गाडी आहे. बाळ्यामामांकडे दागिने किती आहेत ते बघूया. बाळ्यामामांकडे सोनं जे आहे ते 84,84,000 रुपयांचं आहे. चांदी जी आहे ती 4,74,414 रुपयांची आहे. त्यांच्याकडे 26 लाखाचे हिरे आणि मानके आहेत, तर पत्नीकडे 20,47,000 रुपयांचं सोनं आहे. बाळ्यामामा म्हात्रे यांनी व्यवसायामधून जी कमावलेली प्रॉपर्टी आहे, म्हणजे खरं तर बाळ्यामामा हे त्यांचे वडिलांचं निधन झाल्यानंतर ते रिक्षा चालवायचे, त्याच्यानंतर ते नोकरी करायचे आणि त्याच्यानंतर त्यांनी डेव्हलपर्सचा धंदा सुरू केला आणि त्याच्यानंतर त्यांनी ही जी अफाट माया गोळा केलेली आहे, म्हणजे खरं तर अर्जामध्ये दाखवलेली जी प्रॉपर्टी आहे तीच प्रॉपर्टी आहे 83 कोटींची. खरं तर त्यांनी त्यांच्या मुलाची प्रॉपर्टी ही दाखवलेली नाही. म्हणजे प्रत्येक उमेदवार काय करतो तर आपला मुलगा मुलगी जी असेल त्यांच्या नावावर जी प्रॉपर्टी असेल ती प्रॉपर्टी आपल्या अर्जामध्ये येऊ नये किंवा कुठे गडबड गोंधळ होऊ नये म्हणून आधीच मुलांना ते वेगळं त्यांनी केलेलं असतं, वेगळं दाखवलेलं असतं. त्यामुळे त्या मुलांची त्यांच्याकडे प्रॉपर्टी नाही आहे, नातेवाईकांची त्याच्यामध्ये प्रॉपर्टी नाही आहे. पण बाळ्यामामांनी जो काही पैसा कमावलेला आहे तो अफाट कमावलेला आहे आणि तो कमावलेला आहे जमीन खरेदी विक्रीच्या व्यवसायातून.